न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी वडनेर भोलजी येथील काही शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि वडनेर भोलजी येथील शेतकरी कोणकोणत्या प्रसंगाला तोंड देत आहेत आणि काय काय त्यांच्या समस्या आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. प्रथम आपला परिचय द्या.
नमस्कार, मी संजय लक्ष्मण सावळे, वडनेर भोलजी.
बर, काय समस्याबद्दल बोलायचं तुम्हाला?
माझी समस्या अशी आहे की मी जो आता मुद्दा मांडणार आहे हा मुद्दा माझा वैयक्तिक नाही आहे, आपल्या वडनेर भोलजी शिवारातील सगळ्या शेतकऱ्यांचा हा मुद्दा आहे.
बर. हं. बर.
बऱ्याच दहा वर्षापासून शेतकऱ्यांची जे खंत आहे ते कोणी पुढे येऊन सांगायला तयार नाही किंवा कोणी ऐकायला तयार नाही.
हं. बर.
तो मुद्दा म्हणजे असा आहे की हा माझा मुद्दा काही एकट्याचा मुद्दा नाही आहे किंवा तो कोण्या पक्षाचा मुद्दा नाही आहे, हे सगळ्या शेतकऱ्यांचा मुद्दा आहे आणि त्याच्या पोटाचा मुद्दा आहे.
बर. बर.
गेल्या दहा वर्षापासून जे आपल्या वडनेर भोलजी शिवारामध्ये जे आहे ते कोणाला विहीर मिळत नाही, कोणी अर्ज करते तो अर्ज वापस येते, असं बऱ्याच दिवसापासून हे चालू आहे.
हं. हं. याचं कारण काय नेमकं?
याचं कारण बऱ्याच लोकांना विचारलं तर ते म्हणतात की बुवा तुमचं जे वडनेर भोलजी शिवार आहे ते वडनेर भोलजी शिवार जे आहे ते खारेपान पट्ट्यामध्ये येते, त्यामुळे तुम्हाला जे विहीर आहे ते विहिरीपासून तुम्ही वंचित आहे.
हं. हं. अजून किती सुविधा अशा ज्या खारपान पट्ट्यात टाकल्यामुळे ज्या सुविधापासून शेतकऱ्याला वंचित राहावं लागतं?
खारेपान तुम्हाला तुम्हाला शेत मागेल त्याला आता शिंदे साहेबांना महाराष्ट्र सरकारनं मागेल त्याला शेततळं आहे, मागेल त्याला साडेचार लाखाची विहीर आहे, पण आपण त्यांना मागू शकत नाही ना, अर्ज केला की वापस येते.
बर. बर.
त्याच्यामुळे आपले जे वडनेर भोलजी शिवारातील जे शेतकरी आहे ते एक प्रकारचे सगळे शेतकरी झोपलेल्या अवस्थेत आहे.
बर.
त्या एवढ्यापुरते एकामेक विचारतात, ग्रामपंचायतपर्यंत येतात आणि वापस जातात, पण त्याच्यामुळे काही सखोल माहिती त्यांना मिळत नाही किंवा ते
स्थानिक प्रशासनाला कधी आपण हा प्रश्न उत्पन्न केला काय?
स्थानिक
ग्रामपंचायत पातळीवर किंवा तुमच्या तलाठी पातळीवर कोणाला प्रश्न उपस्थित केला होता का आपण?
तिथपर्यंत कोणी शेतकरी जातच नाही ना, त्याचा ज्याचा आपला कामधंदा करतात, वापस येतात.
अच्छा.
आणि
तर आम तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
आपल्या ज्या वडनेर भोलजी जे शिवार आहे, माझं म्हणणं आहे की आपला वडनेर भोलजी जे शिवार आहे हे म्हणता खारेपान पटपट्ट्यात आहे, काही हरकत नाही, आहे खारेपान पट्ट्यात, पण दहा वर्षा पहिले ज्यांना विहिरीची स्कीम मिळाली तेव्हा नव्हतं का खारेपान पट्ट्यात?
बर. बरोबर आहे.
आपल्या वडनेर भोलजीचा जे शिवार आहे तो बसस्टँड मागचा जो पिंपरी रस्ता आहे किंवा विश्वगंगा जो पूल आहे त्या पुलापासून तो काही शंभर दोनशे तीनशे एकराचा जो काही नंबर असेल तेवढा असेल खारेपान पट्ट्यात, शंभरातून पंचवीस टक्के असेल खारेपान पट्ट्यात
हा. हं. बर. हा. म्हणजे गावाचं संपूर्ण क्षेत्र खारपान पट्ट्यात नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही आहे असं माझं म्हणणं आहे. कारण आमच्या आमचा जो नायगाव रस्ता आहे, शिरसोडी रस्ता आहे, विठळी रस्ता आहे, डिगी रस्ता आहे, याच्या विहिरीचं सर्व पाणी गोड आहे ना, त्याचं बागेत ऑलरेडी चालू आहे.
हं. बर. बर.
आज खारेपान पट्ट्यात असलं त्याचं बागेत बंद पडलं असतं ना, शेती म्हणजे सारं खारं साचलं असता.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शासनाकडून आम्हाला अशी अपेक्षा आहे की बा आपल्या वडनेरपूरचं जेवढं शिवार आहे, जेवढं वन फोर जे आहे खारेपान पट्ट्यात तेवढंच त्यानं बाधित ठेवावं आणि जे पंच्याहत्तर टक्के जे आपलं वडनेर शिवार आहे ते त्यांनी खारेपान पट्ट्यातून वगळावं आणि साऱ्यांना जो विहिरीचा लाभ आहे, आमच्यासारख्या अल्प उद्धारक शक्ती आहे, आम्ही जे गरीब शेतकरी आहे, एकरवाले दोन एकरवाले, ते घरी विहीर खोदू शकत नाही, चार पाच लाखाचा त्यांना एवढा भूत जो आहे खर्च करू शकत नाही.
हं. बर. हं. हं. बरोबर.
त्यांना जर हा लाभ मिळाला तर ते एकर दोन एकरामध्ये ते त्याचा चांगलं हरित क्रांती होईल, ते त्याच्या स्वतःच्या पायावर उभे राहतील.
बरोबर
आणि आजची जी युवा पिढी आहे त्यांना शेतीमध्ये काहीतरी काम करायला उत्साह येईन, आनंद येईन. असे दुष् मागच्या वर्षी जे आहे तो दुष्काळ पडला, माझी पराठी एवढी एवढी असताना मला कापूससुद्धा वेचायचं काम पडलं नाही. ते जर माझ्या शेतात विहीर असती तर मला दोन लाखाचं उत्पन्न झालं असतं.
बरोबर, अतिउत्तम.
मला एकाला एक सव्वा लाखाचं उत्पन्न करोडो शेतीमध्ये होते. बागायत जर असलं तर माझं शेतीचं उत्पन्न दामदुप्पट होईल ना, आणि माझ्यासारख्या युवा पिढीला त्याच्यामध्ये मला आनंद येईल.
बरोबर
माझा कापूस येईल, हरभरा येईल, फुलाचं शेती होईल, भाजीपाला होईल, असं या युवा पिढीला आनंद होईल. त्या आणि सगळे आजची युवा पिढी जी आहे ते शेतीपासून दूर चालले किंवा शेतीत काही पुरत नाही, काही नाही बा सोयाबीन काही झालं नाही, बँकेचं कर्ज भरल्या जात नाही, असं होत नाही तसं होत नाही.
बरोबर
त्याच्यामुळे जे जे युवा पिढी आहे त्याचं जे मनोबल आहे ते खचत चाललं ना.
खर्चच चालला,
त्यांना जर विहीर मिळाली, ते जर बागेत झालं, हरित क्रांती आली, त्याचा आनंद वाढीन, उत्सव वाढीन, दोन पैसे मिळतील ना त्याले.
त्यांचं उत्पन्न वाढेल. बरोबर.
असं माझं एक मनोगत मी आज आपल्यासमोर व्यक्त केलं.
आपल्या वडनेर भोलजीची परिस्थिती पाहता कोणताही प्रश्न जरी असला तरी आज आपण एक मांडला, मोठ्या हिमतीनं मांडला.
आणि
आम्ही तुमचं सराहनीय भूमिका आहे तुमची आज, परंतु कोणीही शेतकरी प्रशासनाला ही भूमिका मांडत नाही आणि प्रशासनाला जागा करण्याचं काम करत नाही, तर कुठं ना कुठं शेतकरी पण या गोष्टीला दोषी आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
शेतकरी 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 कुठे मागे माय सांगतो की शेतकरी पुढे यायला भेट नाही, शेतकऱ्याचा बा आपण चार लोकांसमोर वाईट होऊ, आपलं काम मग कुठे होणार नाही. पण माझं म्हणणं काय, हे काही कोण्या पक्षाचं काम नाही आहे, हे शेतकऱ्याचा मुद्दा आहे, हा कोण्या पक्षाचा नाही आहे. हा ठामपणे प्रश्न शासनासमोर मांडायला पाहिजे
शेतकऱ्यांबाबत सदर भाऊंनी एक विशेष अशी
असं माझं म्हणणं आहे. आणि शेतकरी जे आहे आपल्या गावातले जे शेतकरी त्यांनी झोपेल राहू नये. हा जम्मू काश्मीरचा धारा तीनशे सत्तर जर हटू शकते तर आपल्या गावाचा खारेपानपट्टा का हटू शकत नाही?
बरोबर
जयरंगे जयरंगे पाटील जर एकटा उपोषण करू शकते तर आपल्या गावातले शेतकरी उपोषण का करू शकत नाही? का आपल्याला आपल्या हक्काची विहीर मिळू शकत नाही?
मिळालंच पाहिजे.
असं माझं म्हणणं आहे. आणि सगळ्या गावकरी आपल्या वडनेश्वरले जे गावकरी आहे त्यांनी झोपेतून जागं व्हावं आणि सगळ्यांनी प्रसाद प्रतिसाद द्यावा या विषयाले, अशी माझी वडनेर भोलजीतील गावकरी शेतकऱ्यांना एक शेतकरी या नात्यानं मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या शेतकरी बंधूंनी या ठिकाणी आपल्याला उत्तम अशी माहिती दिलेली आहे आणि जो दोनशे ते तीनशे एकराचा जो एक खारपट्टा येतो तो भाग वगळता बाकीच्या पट्ट्याला खारपान पट्टा हा घोषित करू नये, ज्यामुळे शेतकऱ्यांना जो मिळणारे विविध लाभ आहेत, त्यांचे जे आर्थिक नुकसान होत आहेत, त्यांच्या शेतीचे नुकसान होत आहे, विविध योजनापासून त्यांना वंचित राहावं पण राहणं पडत आहेत.
आणि
तर शासनाने खरोखरच या गोष्टीची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर त्यांनी उपाययोजना करावी अशी यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मी वडनेर भोलजीच्या जनतेला पुनश्च आता काहीतरी बोलू इच्छिता, आपण बोला.
रेशन कार्ड आणि माझं एक म्हणणं आहे की जे शेतकऱ्यांना जे रेशन चालू होतं रेशन स्वस्त धान्य दुकानातून जे शेतकऱ्यांना मानसी पाच किलो धान्य मिळत होतं ते दोन दोन ते अडीच वर्ष झाले त्या शेतकऱ्यांना पैसे पण मिळाले नाही आणि धान्य पण मिळाले नाही.
हां, धान्य
पुऱ्या नांदुरा नांदुरा तालुक्यामध्ये फक्त बाराशे सदोतीस लोकांनाच पैसे आले.
अच्छा,
बाकी पुऱ्या नांदुरा शेतक तालुक्यातील जे शेतकरी आहे त्यांना धान्य मिळत नाही, पैसे मिळत नाही आणि ते त्या लाभापासून वंचित आहे. एकर एक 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 एकर, दोन एकर, एक हेक्टर जरी त्याचे नाव शेती असली तरी त्यांचं जे रेशन आहे ते बंद करण्यात आलं. आणि जो जो आपल्या शे जो अन्नदाता आहे जो आपल्या भारताचा, त्याचं जर अन्न हे बंद केलं तुम्ही तर मग त्याचा उत्साह कसा वाढेल?
बळीराम, बरोबर.
त्याचा तो पहिला हक्क आहे ना शेतकऱ्याचा. त्यांना तर पहिले मानसी पाच किलो म्हणा जे काय असेल त्याचा जे हक्क आहे.
या ठिकाणी यांची व्यथा ऐकलेलीच आहे, तर प्रशासनाने आमच्या या बातमीची तात्काळ दखल घ्यावी. शेतकऱ्यांच्या विविध जे होणारे नुकसान आहे, त्यांना ज्या मिळणाऱ्या सुविधा आहे ज्या बंद झालेल्या आहेत याच्यावर तात्काळ स्थानिक प्रशासनाने सुद्धा स्थानिक गावचे मुद्दे हे उचलायला पाहिजे आणि यांना खरोखरच न्याय मिळाला पाहिजे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपणाला दाखवू इच्छितो. आणि आता तरी मला असं वाटते की जे भाऊ जागृत झाले, येथून वडनेर भोलजी येथील शेतकरी हा जागा होत चाललेला आहे आणि खरोखर वडनेरची जनता जागा जर झाली तर यांना कोणत्याच अडचणीला सामोरे जावं लागणार नाही. तर बघत रहा Lekhani Shashtra news. Cameraman Hari जुमडेसोबत मी सरदार शेख. जय हिंद.